अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीया अत्यंत दुर्मिळ योगात साजरी होणार, दुप्पट फळ मिळेल. सनातन धर्मात अक्षय तृतीया तिथी महत्त्वाची मानली जाते. याला अबुज मुहूर्त असेही म्हणतात. थोडक्यात, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य कोणत्याही ज्योतिषाच्या सल्ल्याशिवाय करता येते. हा दिवस सोने खरेदीसाठी प्रसिद्ध आहे. अक्षय तृतीयेला लोक त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार सोने खरेदी करतात. या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. हा उत्सव दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. यंदा अक्षय तृतीया 10 मे रोजी आहे. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेला शुभ सुकर्म योग तयार होत आहे. याशिवाय इतर अनेक शुभ योग तयार होत आहेत. अक्षय तृतीया तारीख वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 10 मे रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होईल आणि 11 मे रोजी पहाटे 2 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त 5 वाजून 33 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय सोने खरेदीसाठी अनेक शुभ शक्यता आहेत. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेला शुभ सुकर्म योग तयार होत आहे. हे संयोजन दुपारी 12 वाजून 8 मिनिटांपासून तयार होईल. त्याचवेळी या योगाची समाप्ती वेळ 11 मे रोजी सकाळी 10 वाजून 3 मिनिटांनी आहे. सुकर्म योगामध्ये तुम्ही सोने खरेदी करू शकता. दरम्यान दिवसभर रवी योग तयार होत आहे. रवी योग आणि सुकर्म योग हे ज्योतिषी शुभ कार्यासाठी सर्वात योग्य मानतात. याशिवाय अक्षय तृतीयेला रोहिणी आणि मृगशिरा नक्षत्राचाही योगायोग आहे. दुपारी 3 वाजून 29 मिनिटांपर्यंत तैतिलकरणाची जुळवाजुळव होत आहे. यानंतर गरकारणे उभारण्यात येत आहे. एकंदरीत अक्षय तृतीयेला शुभ कार्य करण्यासाठी शुभ काळ निर्माण होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.